शूर गडी तू, वीर गडी तू, कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. शूर गडी तू, वीर गडी तू, शूर गडी तू, वीर गडी तू, कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. बाळपणी आई सांगे बाबुल बुवा आला, संस्काराच्या भूतामुळे जीव घाबरला. बाळपणी आई सांगे बाबुल बुवा आला, संस्काराच्या भूतामुळे जीव घाबरला. असा शूर गडी तू, शूर गडी तू, वीर गडी तू, कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. लिंबू मिरची बघून तुझी तुले घाबरगुंडी, उतार्याचा भूत पाहून भरली तुला थंडी. लिंबू मिरची बघून तुझी तुले घाबरगुंडी, उतार्याचा भूत बघून भरली तुला थंडी. असा शूर गडी तू, शूर गडी तू, वीर गडी तू, कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. नऊ ग्रह नजर त्याची तुझ्यावर असे, ग्रहणाच्या दिवशी घरी उपाशी तू बसे. नऊ ग्रह नजर त्याची तुझ्यावर असे, ग्रहणाच्या दिवशी तू घरी उपाशी तू बसे. असा शूर गडी तू, शूर गडी तू, वीर गडी तू, कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. कुळदैवताचं कुळ भीती तुला द्यावी, थंडी येता ताप म्हणे कोप त्याचा झाला. कुळदैवताचं कुळ भीती दावी तुला, थंडी ताप येता म्हणे कोप त्याचा झाला. असा शूर गडी तू, शूर गडी तू, वीर गडी तू, कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. 84 लक्ष योनी जीव मारी फेरी, मोक्ष मिळविण्या तुझी धडपड सारी. 84 लक्ष योनी जीव मारी फेरी, मोक्ष मिळविण्या तुझी धडपड सारी. असा शूर गडी तू, शूर गडी तू, वीर गडी तू, कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. आग्या वेताळ बघ्या वेताळ भूत भानामती, मर्दावानी छाती असून धरीतोस भीती. आग्या वेताळ बघ्या वेताळ भूत भानामती, मर्दावानी छाती असून धरीतोस भीती. असा शूर गडी तू, शूर गडी तू, वीर गडी तू, कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू र, घाबरतो तू. कर्मकांड हाच धर्म झाला तुझा भ्रम, भ्रमामुळं झालं तुझं दुर्बळ हे मन. कर्मकांड हाच धर्म झाला तुझा भ्रम, भ्रमामुळं झालं तुझं दुर्बळ हे मन. असा शूर गडी तू, शूर गडी तू, वीर गडी तू, कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू रे, घाबरतो तू. कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू रे, घाबरतो तू. शूर गडी तू, वीर गडी तू, कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू रे, घाबरतो तू. कोण्या कोण्या शक्तीला घाबरतो तू रे, घाबरतो तू. धन्यवाद.